ही न्यायव्यवस्था कही कांची रखेल झाली. ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. माझी व्यथा कुणापुढे मांडू? ही न्यायपालिका भ्रष्टतेने रंगीन झाली.
6 महिन्यापूर्वी 2023मध्ये झाला होता, पण त्यावेळेस तेवढा प्रामुख्याने त्याची काही दखल घेतली गेली नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ते भांडे ही वस्तू भेटणार आहे याच्यासाठी अजिबात हे आंदोलन किंवा हे करायचं नाही. आपल्याला काय भेटलं पाहिजे की जे काही स्मार्ट कार्ड आहे की गव्हर्नमेंटने जे लागू केलं आहे की ते स्मार्ट कार्ड ज्याच्याकडे असेल त्यालाच त्या योजनेचा काय होत जाणार आहे, लाभ भेटणार. पहिलं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा लाभ काय आहे की आपल्या जीवाची, की आपण जे काही काम करायला जातो तर अपघातामध्ये किंवा कामावरती किंवा रोडाने डबा घेतला कामाला चालू तिथे ॲक्सिडेंट झाला तरी त्या व्यक्तीला 5 लाख रुपये अपघात विमा आहे. कुठलाही त्याच्यासाठी म्हणजे असं काही स्कीम नाही की त्यांनी पॉलिसी काढली पाहिजे आणि ती पॉलिसी काढली पाहिजे. फक्त तो कामगार पाहिजे आणि त्या एका वर्षासाठी तो काय पाहिजे, नोंदणीकृत पाहिजे. जर असं असेल तर त्या व्यक्तीला 5 लाख रुपये काय होणार आहे, त्याच्या वारसाला भेटणार आहे. दुसरं की 24,000 रुपये दर वर्षाला त्याच्या मिसेसला पेन्शन भेटणार आहे 5 वर्षापर्यंत. सगळ्यात पहिला हा फायदा आहे. दुसरा फायदा की आपले जे काही मुलं शिकतात या मुलांसाठी ग्रॅज्युएशनपर्यंत म्हणजे जसं पहिली ते चौथीपर्यंत काहीतरी 5,000 रुपये, पाचवी ते दहावीपर्यंत काहीतरी 10,000 आहे, मग दहावी ते 11वी 12वीला 20,000 रुपये, आणि त्याच्या पुढे जर शिक्षणाला तो जर डॉक्टर इंजिनियर असं होत असेल तर त्याला दर वर्षाला 1 लाख रुपये शिष्यवृत्ती. दुसरं की जो एखादा कुवारा कामगार आहे तर त्याचं ज्यावेळेस लग्न असेल तर त्यावेळेस त्याला 30,000 रुपये अनुग्रह जे गव्हर्नमेंट कामगार मंडळ देणार लग्नासाठी. त्याच्यानंतर एखाद्याची लग्न झाल्यानंतर मुलं होतील, पहिलं सिजर जर झालं तर त्याला 30,000 रुपये आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली तर त्याला 20,000 रुपये. असं दोन मुलांसाठी हे डिलिव्हरीसाठी सुद्धा काय गव्हर्नमेंटची योजना आहे. आणि या पद्धतीने आपल्याला ज्या काही योजना दरवर्षी मिळाल्या पाहिजे. माझ्या मते ज्यावेळेस आपल्याकडे माल एक कारागीर होते, ज्यावेळेस ते चक्कर येऊन पडले ताब्यावरून, तर त्यावेळेस मी त्यांना बऱ्याच जणांना सांगितलं, त्यांच्या नातेवाईकांनाही सांगितलं की अशी अशी योजना आहे, तर तुम्ही काय करा, तो पाठपुरावा करा, कमीत कमी 5 लाख रुपये तुम्हाला काय होतील भेटतील. जरी ते ताब्यावरून पडले असतील तर आपण असं दाखवतो की कामगार कामावरून जात असताना किंवा जात असताना पडला हवा चक्कर येऊन, असं दाखवून ते होऊन गेलं असतं. पण त्यावेळेस त्यांच्या घरच्यांनीही लक्ष दिलं नाही आणि बाकीच्या कोणीही लक्ष दिलं नाही. मग या पद्धतीने ह्या ज्या योजना आहेत तर आपल्याला कुठल्याही नेत्याशी आपल्याला काही भांडायचं नाही. आपल्याला जे काही भांडायचं ते कोणाशी, प्रशासकीय यंत्रणेशी आहे की जे काही आपले नाशिक जिल्ह्याचे जे काही अधिकारी, मालेगाव तालुक्याचे अधिकारी जे कोणी काम करतात तर यांनी जाणीवपूर्वक म्हणा किंवा टेक्निकल म्हणा किंवा कोणत्याही कारणाने असो, जे काही मागे झालं असेल ते जाऊ द्या, पण आत्ता आम्ही तुम्ही काय करा, जसं नवीन लोकांना स्मार्ट कार्ड देत आहेत तसं आत्ताच्या आमच्या सर्व कामगारांना काय करा, स्मार्ट कार्ड द्या. आणि ज्या पद्धतीने इतर लोकांना जसं जो व्यक्ती कामच करत नाही तर त्या व्यक्तींकडे तो कुठेतरी आळा बसला पाहिजे. याच्यामध्ये काय होतंय की जो काम करतो तो बाजूला राहतो आणि जो काम करत नाही तो पुढे जातोय. तर अशाही लोकांच्या काहीतरी चौकशीच्या माध्यमातून त्यांना एक भीती दाखवली पाहिजे की जो मी कामच करत नाही तर मी त्या गोष्टीचा फॉर्म बी भरायला नको आणि तो लाभ बी घ्यायला नको, असंही काहीतरी शासकीय स्तरावरती ते काहीतरी झालं पाहिजे. अशा पद्धतीने या योजनेचा आपल्याला लाभ भेटतो. आणि गेल्या माझ्या ते लॉकडाऊन जेव्हा लागलं 2020मध्ये तर त्यावेळेस 5-5 हजार रुपये आपल्याला एक अनुदान आलं होतं कामगार मंडळाकडनं की कामगार घरी असल्यामुळे त्यांना 5-5 हजार रुपयाचा काहीतरी माझ्या मते इथं बसल्यापैकी तर आहेत कोणीतरी माझ्या संजीव ज्यांना 5-5 हजार रुपये भेटले होते.
3-3 हजार.
त्यावेळेस ते फॉर्म आपण पहिले
त्याचे 3-3 हजार रुपये आले का?
3-3 हजार.
सुरुवातीला त्यानंतर 5-5 हजार रुपयाचे आपण फॉर्म भरून दिले होते. ते काही लोकांना जवळपास एखाद वर्षानंतर आले होते ते, पण आले होते ते पैसे.
पहिले पिवळं पुस्तक होऊन
म्हणजे अशा काही ना काही योजनांच्या माध्यमातून पैसा हा येत जातो. फक्त आता जसं शेखर भाऊंनी जे पुढाकार घेतलाय आज त्यांचं पूर्ण तालुक्याभरामध्ये जे नाव आहे चांगल्या कामासाठी, तर त्या नावाला आपलंही तेवढ्या पद्धतीने साथ झाली पाहिजे. किंबहुना या ठिकाणी कोणाचं आता भांडे आले असतील किंवा कोणाला कार्डही पण भेटला असेल, पण तरी ते आपण एक मदत म्हणून की बुवा याला भेटलं नाही याच्यासाठी आपल्याला जायचंय, म्हणजे 30 तारखेला जर ज्याला भेटले त्यांनी पण आणि ज्याला नाही भेटलं त्यांनी पण, असं सर्व लोकांनी आलं तर कदाचित तो जो काही प्रयत्न आहे तो 100% शेखर भाऊंच्या माध्यमातून तो पूर्ण होईल. प्रशासकीय कार्यालयांमध्ये कशा पद्धतीने त्यांची विचारणा केली पाहिजे याचं त्यांना चांगलं ज्ञान आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आता उदाहरण सांगितलं, ही जी पावती लगेच कोणीतरी टाकली त्यांना, म्हणजे ही इतक्या दिवसापासून का बरं टाकत नव्हते, कारण आता 30 तारीख जशी जशी जवळ येईल तसं तसं कदाचित तुमचे जे काही अर्ज आहे ते सुद्धा सोडले जातील. जोडगे आता कोण कोण आहे काढा पहिले बाहेर, त्यांना एका पावती देऊन टाका आणि संपवून टाका.
म्हणजे 30 तारखेपर्यंत अजून 5-25
नाही नाही
ते पाहायला
जणांना ते मिळेल.
तर या पद्धतीने
हा ना, तो माझं एक बोलणं आहे.
हे एक लक्षात ठेवा सगळ्यांनी.
पहिले पिवळं पुस्तक भेटलं मला तेव्हा 3-3 हजार रुपये भेटले.
है.
नंतर पांढरं पुस्तक भेटलं, पण 5 वर्षासाठी ते रिन्युअल करायची काही गरज नव्हती. परत परत दरवर्षाला परत रिन्युअल करायची गरज
आता तो GR आहे ना तो गव्हर्नमेंटने नंतर बदलला. म्हणजे पहिले त्यांनी काय केलं शेखर भाऊ की 2018-19 ते 2023 असं 5 वर्षासाठी 60 रुपये घेऊन त्यांनी काय केलं, 5 वर्षाची पावती देऊन दिली.
पहिले 5 वर्ष सांगितले, 5 वर्ष होतं त्या पावती. हा
त्याच्यानंतर 6 महिन्यांनी परत GR बदलला की त्यांनी दर वर्षाला फॉर्म भरून द्यायला पाहिजे.
परत म्हणलं काय परत लगेच पहिलं पिवळं पुस्तक आणि परत पांढरं पुस्तक.
आता हे जे काही नियम बदलतात आणि त्याच्यात कोरोना लागला, त्याच्यामुळे ते कामगारांपर्यंत ती माहितीच पोहोचली नाही की दर वर्षाला आपल्याला काय करायचं आहे, फॉर्म भरून द्यायचा आहे.
पाहिजे 5 वर्षाची गॅरंटी बुवा.
त्याच्यामुळे त्या 2 वर्षाच्या गॅपमध्ये ते लाईन काय झाली, चुकली. आणि त्याच्यामुळे 2023-24ची पावती असल्यामुळे जो तो काय होतं की आपल्याला 23 पर्यंत काही करायचं नाही.
तर त्याच्यामुळे ते जे गैरसमज झाल्यामुळे तो एक
सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, अजून परत जी पावती आज ही आलेली एका जणाची 30 तारखेपर्यंत अजून 5-5 लोकांची येईल.
हा अजून 100% तुमच्या हा म्हणजे असं नाही करायचं हा नाही तर काय हा
ज्यांची येईल त्यांनी पण तिकडे यायचे, लक्षात ठेवा. हे म्हणू नका माझी आली मला गरज नाही, हे म्हणू नका. माझी आली तशी माझ्या इतर भावांची यायला पाहिजे, लक्षात घ्या.
नाही सगळ्या ना.
विचार करा बस.
पुढच्या काही योजनांचाही भरपूर लाभ भेटेल. गव्हर्नमेंट खूप काही त्याच्यासाठी पैसा खर्च करतो, खूप काही काही योजना. आता आजकाल टीव्हीला बातमी पाहिली की भावना गवळी यवतमाळ जिल्ह्यामध्ये ग्रामसेवक सही शिक्का देत नाही, त्यासाठी सुद्धा त्यांनी जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी बोलणी करून तर त्या ग्रामसेवकांना सही शिक्का देण्यासाठी जसं भावना सांगितलं की बाबा आता प्रत्येक ठेकेदार काही इंजिनियर नाही, त्यांच्याकडे अधिकार नाही.
आणि हा सगळा चालू ना भाऊ.
तर पहिला हा ग्रामसेवकांना अधिकार होता, यावर्षी आता तो GR निघाला का नाही निघाला, त्यांनी परत सांगितलं तर
जरी GR निघाला असेल ना, हे जर आपण तिथे भांडलो ना
नाही आता माझा ना
तो हा तो लगेच ग्रामीण आता एखादा खोदकाम
तर ते हा
हो काका, समजी घ्या.
करायला जातो तो काही तो इंजिनियर कडे थोडी जातो.
आता आपला पुस्तक रेणू नाही शकत.
हा.
थांबा थांबा 2 मिनिटं.
हा.
आता आपला पुस्तक रेणू नाही शकत. समजी घ्या, मी शेत 3 मध्ये पालक हो, तुम्ही पाहिजे 50 कडे म्हणजे वायरस ना लूम बीम सर्व शे माझा कर लागी मी खाल पडी करू. मला पुस्तक रेणू, मला फॉर्म कोण भरी?
हा मग आता तेच चालू आहे, 30 तारखेला जाणं
मला फॉर्म कोण भरी पुढे? जाऊ द्या, भांडा घ्या, भांडा तुला मग भांडा माऊस ना 10,000 2 लाख भांडा घर लई,
अरे तू पहिले ऐकलंय, तुला पहिले का भांडाचा विषय नाही. 30 तारखेला आपलं आव्हान आहे ना, तुला रेन्यू होईल नाही ना, तुला पण नवीन तुला पण नवीन पुस्तक करायला रे.
2 लाख भांडा घर लई माऊस मरी घ्या, मग त्यांना फॉर्म कोण भरी? चांगला.
वागणे कर बोलतो.